छत्रपती संभाजीनगर कारागृह पोलीस भरती दोन हजार चोवीसमध्ये विचारलेला प्रश्न बघा, खूप मस्त प्रश्न आहे. एका ग्रंथालयातील एकूण पुस्तकाच्या पन्नास टक्के मराठीची पुस्तके आहेत. मराठीच्या पुस्तकाच्या एक छेद तीन पुस्तके इंग्रजीची व इंग्रजी पुस्तकाच्या पंचवीस टक्के गणिताचे आहेत. उरलेली पाचशे साठ पुस्तके इतर विषयाचे आहेत. तर त्या ग्रंथालयात एकूण पुस्तके किती आहेत? बघा, आता जिथं चा ची जे दिलेलं आहे त्या गोष्टी समजून घेऊ आपण. सर्वप्रथम ग्रंथालय आहे, ठीक आहे, त्या ग्रंथालयात एकूण पुस्तकाच्या म्हटलंय, एकूण पुस्तकं समजा त्याच्याकडे एक आहे, त्याच्या पन्नास टक्के जर घेतले, पन्नास टक्के म्हणजे काय, तर तुम्ही ह्या टक्केचा अर्थ दिसला तर काय करायचं, भागीला शंभर करायचं. मग पन्नास भागीला शंभर जर केला तर हा किती तो पन्नास एक पन्नास, पन्नास दोन्ही शंभर, म्हणजे एक छेद दोन पुस्तक. आता मी इथे लिहितो एक छेद दोन पुस्तकं कशाची आहे, तर तुम्ही म्हणाल की मराठीची आहे. त्यानंतर काय म्हणतो, मराठीच्या पुस्तकाच्या, आता मराठीच्या म्हटलेलं आहे, हे एक छेद दोन पुस्तकं मराठीचे आहेत, तर त्यांनी म्हटलं की एक छेद दोन मराठीच्या म्हणजे हे एक छेद दोन पुस्तकाच्या काय म्हटलेलं आहे, एक छेद तीन पुस्तकं कशाची आहे, तर त्यांनी दिलं आहे की इंग्रजीची आहे, इंग्रजीची आहे. त्याच्यानंतर काय म्हटलं की इंग्रजी पुस्तकाच्या, आता इंग्रजी पुस्तक किती आहे, तर तुम्ही म्हणाल की एक छेद दोन गुणिले एक छेद तीन म्हणजेच किती, एक छेद सहा म्हणा, कारण की हे दोन सरळ सरळ गुणाकार होतो. मग एक छेद सहाच्या म्हणजे इंग्रजी पुस्तकाच्या काय, तर पंचवीस टक्के, पंचवीस टक्के परत पंचवीस टक्के म्हणजे काय, तर पंचवीस भागीला शंभर म्हणजेच किती, एक छेद चार येणार आहे. पंचवीस छेद एक छेद चार, एक छेद चार ही कशाची आहे, तर तुम्ही म्हणाल की गणिताची आहे, गणिताची आहे. मग उरलेली पुस्तके, आता उरली किती बघा, पहिले आहे एक छेद दोन पुस्तकं कशाची, तर तुम्ही म्हणाल मराठी, ठीक आहे. त्याच्यानंतर मराठी, ठीक आहे. त्याच्यानंतर काय आहे, तुम्ही म्हणाल की एक छेद सहा पुस्तकं जी आहे ती इंग्रजीची आहे, इंग्रजी आहे. त्याच्यानंतर तुम्ही काय म्हणाल की गणिताची उर्व काय किती पुस्तकं, तर एक छेद चोवीस, एक छेद चोवीस पुस्तकं कशाची आहे, गणिताची आहे. आणि उरली किती, उरली कशाची आहे, तर तुम्ही म्हणा इतर विषयाची, ठीक आहे, इतर विषयाची किती आहे, पाचशे साठ. आता सर्वप्रथम बघा, हे जे छेद आहेत, हे जे छेद आहेत हे नेहमी समान पाहिजे. हा जो छेद आहे हा नेहमी समान पाहिजे. मग आता इथे दोन आहे, इथे किती आहे, सहा आहे, इथे चोवीस आहे. मग काय करायचं, आता सगळा छेद समान करून घ्यायचा, म्हणजे आता मॅक्सिमम छेद करायचा, हे उरलेली सध्या विसरून जायचं, ठीक आहे, सध्या उरलेली विसरून जा, छेद समान करायचा, म्हणजे इथे चोवीस आहे, इकडे सगळे काय, आणि छेद जो संख्या असणार आहे त्याला काय मानायचं आहे तुम्ही, की तुमच्याकडे एवढी पुस्तकं आहेत, एवढी म्हणजे काय <coughs> तर एवढीच पूर्ण पुस्तकं आहेत. <coughs> छेदाला काय म्हणायचं, पूर्ण पुस्तकं, म्हणजे चोवीस पूर्ण पुस्तकं आहेत. पण त्याच्यातली आता बघा याला चोवीसला करण्यासाठी मला इथे चारने गुणावं लागतं, इथे पण चारने गुणावं लागतं. इथे चोवीस करण्यासाठी मला इथे बाराने गुणावं लागतं, बारा दोन्ही चोवीस छेदाला, मग वरती पण मी बाराने गुणलं. मग मराठीची पुस्तक किती झाले? तुम्ही म्हणाल बारा छेद चोवीस. इंग्रजीची किती झाली? तर तुम्ही म्हणाल चार छेद चोवीस. आणि कसली आता कसली गणिताची, गणिताची पुस्तकं किती झाली? तुम्ही म्हणाल एक छेद चोवीस. बघा, जर पूर्ण पुस्तकं चोवीस आहेत त्यातली बारा कशाची आहेत तर मराठी. बघा, पूर्ण पुस्तकं जर चोवीस आहेत, आपण जर म्हटलं की पूर्ण पुस्तकं काय आहेत, चोवीसच आहेत, चोवीस पुस्तकं आहेत, त्यातली तुम्ही म्हणाल की बारा मराठीसाठी आहे, ठीक आहे, चार चार इंग्रजीसाठी आहे आणि एक गणितासाठी आहे. मग टोटल पुस्तकं किती झाली? बारा आणि चार सोळा आणि एक सतरा, सतरा पुस्तकं झाली. बघा, चोवीस टोटल पुस्तकं आहेत, पूर्ण पुस्तकं किती आहेत? चोवीस आहे, त्यातली सतरा पुस्तकं हे तीन विषय झाली. मग उरली किती? उरली किती? चोवीस वजा सतरा, सात पुस्तकं उरली, सात पुस्तकं उरली. पण गणितात काय म्हणा की सात पुस्तकं न उरता किती उरलेली आहे? पाचशे साठ. आता काय म्हटलं की त्या ग्रंथालयात एकूण पुस्तके किती? तुम्ही काय कन्सिडर केलं होतं? चोवीस पुस्तकं. काय करायचं आहे? तिरकस गुणाकार. काय येणार? एक्स बरोबर पाचशे साठ गुणिला चोवीस छेदामध्ये सात, साती आठी छप्पन्न, हा शून्यला शून्य, शून्य ठेवून दिला, आठ चौक बत्तीस, हातचे आले तीन, आठ दोन्ही सोळा आणि तीन सतरा, किती येणार आहे? सतराशे वीस. हे तुमचं आठ दोन्ही सोळा प्लस तीन एकोणावीस होतात, सॉरी एकोणावीस, आठ ते चोवीस, आठ चौक बत्तीस, हातचे आले तीन, आठ दोन्ही सोळा आणि तीन एकोणावीस, एकोणावीसशे वीस, एकोणावीसशे वीस ऑप्शन क्रमांक ए हे तुमचं उत्तर असणार आहे. जर तुमचे गणिताचे काही प्रश्न असतील, मला जर तुम्हाला पाठवायचे असतील तर तुम्ही मला हा क्यू आर कोड स्कॅन करा. तिथे टेलिग्राम ग्रुप आहे आपला, त्या ग्रुपवरती तुम्ही तुमचे प्रश्न मला पाठवू शकता. आपण नाममात्र फीस एकोणसाठ रुपयामध्ये तिथे मेंबरशिपवाले व्हिडिओ सुरू केलेले आहेत, त्यामध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करा. आपण ती त्याच्यामध्ये फुल चॅप्टर वाईज व्हिडिओज देत आहोत. बघा, फुल चॅप्टर वाईज व्हिडिओ, इथे सिंगल सिंगल गणितं तुम्हाला फ्रीमध्ये आहेत, पण असल्या भन्नाट ट्रिकसाठी तुम्हाला चॅप्टर वाईज व्हिडिओ घ्यावा लागेल. आपलं एक व्हॉट्सअप चॅनल आहे, त्याला जर तुम्हाला कनेक्ट करायचं असेल तर राईट साईडचा क्यू आर कोड तुम्ही स्कॅन करू शकता. धन्यवाद.